हो चालले कमी चालले नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी लाईक नक्की करा मित्रांनो सर्व इकडे लक्ष द्या आपले सर्व गट त्रेचाळीस गट अडीच वाजेपर्यंत पूर्ण झाले होते आपल्याकडे अगदी भरपूर आहेत आता साडेतीन एक तास आपण वाढ बघूया रान समोर तुम्हाला दिसते पाहायला चिखल लागत नाही रान आहे कोणतेही एक तास जर आपण थांबलो तर मैदान संपन्न होऊ शकत त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा विचार करून एक तास आपण थांबूया आणि एक तासानंतर हे रान सुकल्यानंतर सेमी आणि त्यानंतर फायनल संपन्न करू गेले तीन वर्ष हे आयोजक म्हणजे आमदार मोहनराव दादा कदम शिवाजीराव कदम सर डॉक्टर शिवाजीराव कदम सर आणि विश्वजित कदम साहेब हे गेले तीन वर्ष मैदान इथे आयोजित करतात सर्वसामान्य बैल बलकांच्या साठी पण गेली दोन वर्ष त्या मैदानचा फायनल होऊ शकला नाही त्यामुळे आयोजकांनी त्यांनी ऑनलाईन मधून ठेवली होती आणि आज त्यांना कोणत्याही परिस्थितीत मैदान संपन्न करून आयोजन त्यांना लक्ष द्यायचं होतं पण आज निसर्गाच्या नैसर्गिक आपत्ती आल्यामुळं आता आपण मैदान थांबवलं होतं घर चालले पर्यंत भरपूर आहे साडेचार वाजेपर्यंत वाट बघूया जर साडेचार नंतर पाऊस परत आला किंवा ह्या दोन तासात पाऊस थांबलाच नाही तर आपण पुढचे निर्णय घेऊ आता तुर्कास एक तास आपण थांबूया एक तासानंतर जर पाऊस उघडला तर सेमी अँड हा संपन्न होईल